मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात. प्रभाग क्रमांक अकराच्या माजी नगरसेविका सौ सीमाताई गोकुळ निगळ यांच्या वतीने शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी एक लाख अकरा हजार रुपयांचा धनादेश. प्रभाग क्रमांक अकराच्या माजी नगरसेविका सौ सीमाताई गोकुळ निगळ व सामाजिक कार्यकर्ते गोकुळ निगळ यांच्या वतीने मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी एक लाख अकरा हजार रुपयांचा धनादेश देण्यात आला. महाराष्ट्रातील शेतकरी सध्या संकटात आहेत. पुरामुळे अनेकांची घरे, जनावरे वाहून गेली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना मदत व्हावी या उद्देशाने प्रभाग क्रमांक अकराच्या माजी नगरसेविका सौ सीमाताई गोकुळ निगळ व सामाजिक कार्यकर्ते गोकुळ निगळ यांनी शिवसेनेच्या वतीने बूथ प्रमुखांचा मेळावा सातपूर येथील हॉटेल डेमोक्रेसी येथे आयोजित करण्यात आला होता. त्याप्रसंगी उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याकडे एक लाख अकरा हजार रुपयांचा धनादेश सुपूर्द केला आहे.
जय महाराष्ट्र. आज माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे इथे आपल्या सगळ्या सातपूरकर आणि नाशिककरांच्या भेटीसाठी आज इथे आलेले होते. इथे आपल्या पदाधिकारी व बूथ प्रमुखांची एक स्पेशल बैठक म्हणून त्यांनी त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी जी आज कार्यक्रम ठेवला होता, या निमित्ताने तसेच त्यांनी प्रत्येक ठिकाणी सत्कार न घेता शेतकऱ्यांसाठी जे आज पूरग्रस्त आहे, खरंच त्यांना आज गरज आहे, अशा लोकांसाठी त्यांनी धावपळ आणि छोटंसं काम म्हणून आम्ही आमच्या गोकुळशेठ निगळ असतील, मी सीमाताई निगळ, नगरसेविका सातपूर, माझ्या आमच्या सगळ्या परिवारातर्फे आम्ही एक एक लाख एक अकरा हजार याची एक मानधन म्हणून थोडंसं साहेबांना हातभार आपला छोटासा लागावा यासाठी, शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी यात आपण सहभागी व्हा यासाठी दिलेला आहे. आणि असेच कार्य शेतकऱ्यांसाठी जे आज दुःखी झालेले आहे त्यांच्यासाठी आम्ही सदैव असे प्रयत्नशील असो आणि सगळ्यांनी अशा थोड्याशा बिकट काळी सगळ्यांना धावून आपल्या सगळ्यांना उभारी देण्याचं काम करावं असं मी सांगते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.